विधानसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत. महायुती असो की महाविकास आघाडी, या दोन्ही घटक पक्षांमध्ये तसेच या दोन्ही आघाड्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाद असलेला आपल्याला दिसून येतो. आणि अशा प्रसंगी नुकतीच नागपूरमध्ये मध्यरात्री बैठक झाली आणि या बैठकीचं सूत्र नेमकं काय ठरलंय, महायुतीचं जागा वाटपाचं सूत्र काय ठरलंय, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महायुतीमध्ये असलेली धुसफूस आणि एकूणच आपण पाहतोय विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि अशा प्रसंगी महाविकास आघाडी असो की महायुती असो, या दोन्ही महाआघाड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात धुसफूस सुरू आहे. आणि अशा प्रसंगी महाविकास आघाडीमध्ये आणि महायुतीमध्ये ही धुसफूस चाललेली आहे, जिकडे तिकडे बैठकांचं सत्र सुरू आहे. आणि अशा प्रसंगी आता नुकतीच बातमी अशी हाती येत आहे, सूत्रांच्या माहितीनुसार नागपूरमध्ये मध्यरात्री बैठक होते आणि या मध्यरात्री बैठकीमध्ये ठरतंय महायुतीचं जागा वाटपाचं सूत्र. नेमकं हे जागा वाटपाचं सूत्र काय आहे आपल्या लक्षात येते की जागा वाटप कशा झालेल्या आहेत. या बैठकीला नागपूर खरं तर नागपूरमध्ये मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी मध्यरात्री बैठक होते आणि या मध्यरात्री बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, सोबतच दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, इकडे देवेंद्रजी असतील, यासोबतच आपण पाहतोय चंद्रशेखर बावनकुळे असतील किंवा तटकरे असतील आणि तिकडे आपण पाहतोय की यांचे सर्व महत्वाचे म्हणजे विदर्भातील इतर काही नेते आणि चंद्रशेखर बावनकुळे या सर्व मान्यवरांच्या बैठकीमध्ये उपस्थितीमध्ये ही महायुतीची बैठक पार पडली. आपण पाहतोय गेल्या महिन्याभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अजितदादा पवारांचा गट हा आक्रमक होतोय. महायुतीमध्ये मित्रपक्ष असलेला अजित पवारांचा गट हा म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस ही आक्रमक होत असताना आपण पाहतो. आणि अशा प्रसंगी आमच्या नेत्यांना, आमच्या कार्यकर्त्याला कोणी काही बोललेलं मी खपवून घेणार नाही असं अध्यक्षाला सांगावं लागलं, म्हणजे अजित पवार साहेबांना सांगावं लागलं. आणि अशा प्रसंगी आता जे मध्यरात्री बैठक होते आणि मध्यरात्रीच्या बैठकीनंतर जे काही जागा वाटपाचं सूत्र असेल, रणनीतीचं सूत्र असेल, नेमका मोठा भाऊ कोण असणार आहे आणि या सर्वांचं सूत्र त्या जागा वाटपाच्या संदर्भामध्ये घडलेलं आहे. आणि याच्यामध्ये अशी माहिती समोर येत आहे की भाजप हा मोठा भाऊ असणार आहे आणि भाजपला 150 जागा या खरं तर विधानसभेसाठी दिल्या म्हणजे घेतलेल्या आहेत. भाजपला 150 असतील तर NCP अर्थात अजितदादा पवार यांचा गटाला जागा 60 असतील तर शिवसेना एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेला 60 जागा असतील. 150, 60, 60 आणि ज्या 18 जागा आहेत त्या इतर मित्र पक्षांना दिल्या जातील अशी महायुतीने खरं तर घोषणा केलेली नाही, परंतु सूत्रांच्या माहितीनुसार अशा काही माहिती समोर येत आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार हे जागा वाटपाचं सूत्र घडलेलं आहे असं देखील समजून येत आहे. परंतु हे भाजप 150 असेल, 60-60 या दोन मित्र पक्षांना अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट आणि इकडे आपण पाहतो एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 60 जागा असं सूत्र आहे. राहिलेल्या 18 जागा मात्र इतर राजकीय पक्षांना, मित्र पक्षांना देण्यात येतील. ही माहिती आपल्याला समोर येत आहे. मध्यरात्री नागपूरमध्ये बैठक घडते आणि त्यानंतर हे चर्चा बाहेर पडलेली आपल्याला पाहता येते. परंतु ही माहिती खरी खोटी का लवकरच आपल्या समोर येणार आहे, कारण आपल्याला माहिती पडणार आहे की नेमकी जी बैठक होती त्या बैठकीमध्ये काय घडलं. सूत्रांची माहिती अशी असली तरी येत्या काळामध्ये लवकरच समजणार आहे यामध्ये मोठा भाऊ कोण असणार आहे. स्वाभाविक आहे, मोठा भाऊ हा भाजपच असणार आहे असं देखील भाजपच्या अनेक कार्यकर्त्यांकडनं हे आपल्याला अनेक विधानांवरून दिसून येते. परंतु मध्यरात्री घडलेल्या बैठकीमध्ये, नागपूर इथल्या बैठकीमध्ये 150 भाजप, 60 शिवसेना, 60 राष्ट्रवादी काँग्रेस आणि 18 जागा इतर पक्षाला देण्यात येतील असं सूत्रांच्या माहितीनुसार समजून येते. पाहूयात येत्या काळामध्ये नेमकं काय घडणार आहे. धन्यवाद.